भोलेनाथ, लवकरात लवकर आपले डाव करा. तयार आहात ना?
प्रथम डाव कोणाचा?
प्रथम डाव आता माझा.
मी करून घेतला
काय?
प्रथम डाव माझा.
बरं, तू निर्णायक म्हणून लक्ष ठेव.
आणि मी लक्ष ठेवेन, पण जरा लवकर.
होय होय.
काही सांगू नका एकमेकांना, आता करत जा.
डाव घेतोय होई.
चालेल.
जास्त लांब जात नाही, आता जवळ येतोय. 8 आणि 4 12. 8 आणि 4 12. घेतले 12, टाकले 12. घेतले 12 आणि टाकले 12. 8 आणि 4 12. 8 आणि 4 12. 8 आणि 4 12.
हा डाव शंभू महादेवांच्या बाजूने पडला.
महादेवांच्या बाजूनं पडला.
माझ्या बाजूला पडणारच.
आता वेळ माझी आहे. स्टेपू, लवकरात लवकर. 7 आणि 5 12. 7 आणि 5 12. घेतले 12, टाकले 12 आणि पडले 12.
आई, क्षमा करा, नाही तुला जमलं.
डाव माझ्या बाजूनं पडला नाही.
तुझ्या डाव बाजूने डाव पडलाच नाही ग.
पहिल्यांदा असं झालं.
आता माझा डाव,
हसताय तुम्ही,
आता माझा डाव हसणारच मी.
भक्त समोर आहे म्हणून गप्प बसले.
ऐक, 9 आणि 3 12.
बापरे,
9 आणि 3 12. घेतले 12 आणि टाकले 12. घेतले 12, घेतले 12.
हा डाव सुद्धा महादेवांच्याच बाजून.
माझी वेळ अजून शिल्लक आहे, तोपर्यंत निर्णय लागणार नाही, बरोबर ना?
हा आहे, अपेक्षा सोडायच्या नाही.
आणि म्हणूनच तर भोलेनाथ, 9 आणि 3 12, बरोबर ना? 9 आणि 3.
9 आणि 3 12 मी घेतले होते.
काय
9 आणि 3 12 हे माझं, हे माझं, माझं तू घेऊ नको, तुझं तू घे.
हे आई खरं आहे, देवाने
मी विसरले कशी?
विसरले ते हरल्यानंतर तसंच होत.
बरं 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 बरं, आता तुमचा डाव घेतला. मी अजून खेळायची बाकी आहे.
विसरले हे
आई बोलू नको, खेळा नको.
हो ना? तेव्हा तेव्हा 11 आणि 1 12.
घाई हा
ऐका हो, 11 आणि 1 12. भोलेनाथ, 11 आणि 1 12. घेतले 12, टाकले 12, पडले 12.
आई, काही खरं नाही. हा सुद्धा डाव तुझ्या बाजूला नाही पडलाय.
अरे देवा, आज हे असं कसं होतंय? माझ्या बाजूने डावच पडत नाहीये. पण असे नका, अजून बरेच डाव शिल्लक आहेत.
अपेक्षा सोडू नको.
नाही नाही नाही, हरणार नाही कशी मी. मी खूप.
भटके हरणार नाही तशी. सुरू करा.
पुन्हा डाव जवळचा घेतोय,
मला उशीर
दोन डाव झाले.
पुन्हा डाव जवळचा घेतोय. 10 आणि 2 12, 10 आणि 2 12, घेतले 12 आणि टाकले 12, घेतले 12 आणि टाकले 12.
हा
आई, देवांच्या म्हणण्याप्रमाणे हा देवांचा डाव झाला आणि देवाने या डावात ते विजयी ठरलेच आहे.
हो, पण आता
देवा,
ए ऐकलंस?
माझा डाव शिल्लक आहे.
मी विजयी ठरलोय असं हे घोषित करतोय.
काय
देवा, तुझा डाव आहे म्हणून आई, मी तेव्हाच तुम्हाला म्हटलंय की माझ्याजवळ वेळ कमी आहे.
काय झालं?
आता या क्षणी 3 डाव शंभू महादेव जिंकले आणि त्याच्यात एकही डाव तुझ्या बाजूने पडला नाही. तेव्हा मी आता निर्णय घेतलाय, याच्या पुढे जे डाव होतील त्या शंभू महादेव विजयी होतील, म्हणून या डावात शंभू महादेवच विजयी होईल.
निर्णय? नाही नाही, अरे पण असं कसं?
विजय देवा, आता देवा मी निघालो.
अरे पण डाव पूर्णत्वास गेला नाहीये.
मला
मी अजून हरले. शुद्धबुद्धी. अरे का शुद्धबुद्धी? हा काय प्रकार?
कायाच्या गोष्टी माझ्या समोर सांगत होतीस, मी जिंकले, असं केलं तसं केलं.
नाही
अगं आता तू हरलीस.
नाही बोलणार
या डावात जिंकला फक्त शिव.
थांबा भोलेनाथ, तुम्ही जिंकलेला आहात. त्याने जरी निर्णय दिला तरी डाव अजून पूर्णत्वास गेला का? ज्या अर्थी डाव पूर्णत्वास गेला नाही त्या अर्थी माझी संधी हुकली गेलेली आहे.
ए
जोपर्यंत मी माझा डाव खेळत नाही तोपर्यंत त्याने निर्णय कसा काय दिला?
डाव पूर्णत्वात, डाव पूर्णत्वात जाऊ द्या पण नको जाऊ दे, पण त्या केंद्र बिंदू पर्यंत जे तीन डाव फेकले तीनही डाव चार ती माझ्या बाजूला पडले. त्या तिच्या साईबाटाच्या काही फक्त मी विजयी ठरलो असं त्यांनी घोषित केलं.
नाही महादेव, जोपर्यंत मी डाव खेळत नाही तोपर्यंत निर्णय तो शुद्ध बुद्धी देऊ शकत नाही. पण तरी सुद्धा आता तरीपणा करून निर्णय पूर्णत्वास गेलेला नसताना सुद्धा माझ्या बाजूने त्याने असा निर्णय दिला, विजयी म्हणून तुम्हाला घोषित केलं. हा माझ्यावर झालेला अन्याय आहे.
ए
हा माझा झालेला धडधडीत अपमान आहे.
गिरिजाय, मुखातील शब्द मुखात ठेव.
ठेवू मी?
हा अन्याय नव्हे. अगं तुला हार पचवण्याची तुझ्या शक्तीत नाही आणि सहनशीलता नाही, आणि त्याच्यामुळं तुझ्या स्वाभिमानाला कुठेतरी ठेच पडते म्हणून बोलते.
नाही महादेव, आतापर्यंत सारी पटाच्या डावात मीच जिंकत होते. आतापर्यंत माझ्या बाजूनं कधीही डाव फुकाचे पडले नाही. पण याचा अर्थ मी खचून गेले असं होत नाही. जोपर्यंत डाव पूर्णत्वास गेलाच नाही तोपर्यंत या शुद्धबुद्धी निर्णय दिलाच कसा?
एकाच गोष्टीच्या तत्वाधारे ज्या प्रमाणे खेळामध्ये जास्त गुण ज्याच्या बाजूला आहे तोच विजयी ठरला जातो, त्याचप्रमाणे तिन्ही डाव माझ्या बाजूला पडले आणि तुझ्या बाजूला एकही डाव पडला नाही.
तुम्ही
अर्थात तू अपयशी आहेस.
किती जरी मला समजवण्याचा प्रयत्न केला, मी नाही मान्य करणार.
स्वतःची हार तू मान्य कर.
हा तुमचा निर्णय मला मान्य नाही. ज्या अर्थी माझी संधी मला दिली नाही, ज्या अर्थी मी डाव पूर्णत्वास नेलाच नाही, तोपर्यंत निर्णय देण्याचा अधिकार त्याला मुळीच नव्हता.
निर्णय तुला मान्य नाही.
पण आज हा माझ्यावर झालेला अन्याय आहे.
हे गिरजे, निर्णय जर तुला मान्य नसेल तर मला माझ्या प्रश्नाचं उत्तर दे.
हा अन्याय काय
निर्णायक म्हणून त्याची नेमणूक कुणी केली होती?
आम्ही उभयतांनी केली होती.
उभयतांनी जर केली होती, तुझा त्याच्यावर पूर्ण विश्वास होता की नव्हता?
माझा पूर्ण विश्वास होता.
ज्या त्याच्यावर तुझा पूर्ण विश्वास होता, मग त्यानं दिलेल्या निर्णयावर तू शंका घेतेस?
मी त्यानं दिलेल्या निर्णयावर शंका घेत नाहीये.
तो पूर्ण सात्विक आणि न्यायाच्या बाजूला, सत्याच्या बाजूला वागणारा होता.
तो खोटं बोलला असं मी म्हणत नाहीये.
मग
डाव माझ्या बाजूने पडून त्याने तुमच्या बाजूने डाव पडला असं खोटं काहीतरी सांगून तो गेलेला नाहीये.
उगाच काहीतरी बोलू नकोस.
तो मी काय बोलते,
प्राप्त परिस्थिती नेत्रासमोर होती.
मी प्राप्त परिस्थितीच तुम्हाला सांगते, पण तुम्ही त्या विजयाने जेवढे हुरळून गेलात ना, मी काय बोलतोय याच्याजवळ तुमचं लक्ष नाहीये.
हा, होणारच.
मी काय सांगते, माझ्या बाजूने डाव पडला असता आणि जर खोडसाळ सांगून जर त्यानं तुमच्या बाजूने निर्णय दिला असता तर मी हे मान्य केलं असतं.
हा, काय ग ना, म्हणजे तुझ्या बाजूला जर डाव पडला असता तर तू सुद्धा आनंदाने उडवूनच गेली असती.
आतापर्यंत डाव तुमच्या बाजूला, थांबा, नाही नाही,
आता डाव माझ्या बाजूला पडतोय म्हणून तुझ्या काय पोटात दुखतंय?
माझ्या पोटात दुखत नाहीये.
मग काय होतंय?
मी एकच तुम्हाला सांगेन, जोपर्यंत डाव पूर्णत्वास गेलेला नाही तोपर्यंत शुद्ध बुद्धीचा निर्णय मला मान्य नाही.
काय होतंय ते सांग.
शुद्ध बुद्धीनं मूर्तिमंत केलाय तो माझ्यावर अन्याय. ज्या अर्थी त्यानं माझ्यावर अन्याय केलाय त्या अर्थी तो शुद्ध बुद्धी अपराधी आहे.
अगं सरळ सरळ सांगून टाक, तुला तुझी हार मान्य करायची नाहीये म्हणून. उगाच नको त्या गोष्टीवरती आरोप करू नकोस.
मी माझी हार मान्य करणारच नाही. मी किती हट्टी आणि हट्ट निग्रही आहे हे महादेव तुम्हाला चांगलंच ज्ञात आहे.
ते जा, काय करणार ते सांग.
पण तरी सुद्धा मी काय करणार तेच तुम्हाला सांगते, फक्त ऐका.
काय करणार आहे ते सांग.
भोलेनाथ ऐका, मी आता एकच करणार आहे.
हा, काय करणार आहे ते मला ऐकायचंय.
ज्यानं माझ्यावर अन्याय केलाय तो अन्यायी व्यक्ती माझा अपराधी आहे. आणि ज्या शुद्ध बुद्धीनं अपराध केला त्या अपराधाला शासन त्याला मी घडवणार आहे. आणि म्हणूनच तर अपराधाचं शासन एकच, या विश्वाच्या आदिमाया आदिशक्तीच्या मुखातून त्या शुद्धी बुद्धीला शाप,
शाप
मी त्या शुद्ध बुद्धीला शाप देते. शाप कोणता? तो एकच, जी थोर महत्वाकांक्षा उराशी बाळगून ब्रह्मदेवाची तपश्चर्या करण्यासाठी हा शुद्ध बुद्धी एकांतवासात गेलाय. याच्या भक्तीला प्रसन्न होऊन जरी ब्रह्मदेव प्रसन्न झाले असतील, ब्रह्मदेवानी त्याला आशीर्वाद जरी दिला असेल, काय म्हणाला तो? निपुत्रिकतेचा कलंक धुवून काढण्यासाठी तो तपश्चर्या करतोय म्हणे. मी तर असं म्हणेन, निपुत्रिकतेचा कलंक धुवून काढण्यासाठी जर ब्रह्मदेवाने त्याला संतती दिला असेल तर शाप माझा एकच, त्याच्या जीवनात त्याला संतती मिळेल, पण त्या संतती वाचून सुख कधीच मिळणार नाही. हा या आदिमाया आदिशक्तीचा शाप आहे त्याला.
थांब गिरजे, एखाद्या निष्पापाला शाप देण्याचा अधिकार तुला कुणी दिला?
एक गोष्ट लक्षात ठेवा,
ज्यानं निर्णय पाहिला, स्वतःच्या बुद्धी तलंतना त्यानं जो निर्णय दिला, तुला तुझी हार मान्य करता आली नाही, मग तुला शाप देण्याचा अधिकार कुणी दिला?
मी जर खरोखरच हरले असते तर मी माझी हार पचवण्यासाठी सुद्धा तितकीच सक्षम आहे. मी तर तुम्हाला असं म्हणेन, जोपर्यंत तो निर्णायक भूमिकेला पोहोचलाच नाही, जोपर्यंत डाव पूर्णत्वास गेलाच नाही, तोपर्यंत त्यानं निर्णय दिला हे मूर्तिमंत चुकीचं केलं.
मग गिरजे, माझे सुद्धा निर्वाणीचे शब्द आहेत.
मी त्याची बाजू घेतो. काय?
ज्या रागानं आणि ज्या सूडबुद्धीनं हे जे तू काही करतेस, या साऱ्या गोष्टीचा तुला मी पश्चाताप करायला लावेन.
हा, मग तुम्ही जर मला पश्चाताप करून देत असाल तर भोलेनाथ, निर्वाणीच्या शब्दानं मी तुम्हाला सांगते, तुम्ही जर माझ्या सौभाग्याची देवता असाल ना तर मी सुद्धा तुमचीच गौरी आहे.
काय ते? हा.
तुम्ही जर हट्टी असाल तर मी सुद्धा हट्ट निग्रही आहे.
हा. हा.
मी दिलेली शापवाणी ही सूर्य तेजाएवढी सत्य आहे आणि तो शाप मी निश्चितच सत्य करणार. तुम्हाला माझं जे काही करून घ्यायचं असेल ते निश्चितच तुम्ही करू शकता.
अगं जा.
मी तुम्हाला घाबरत नाही. माझा शाप कोणत्या तऱ्हेने सत्य करेल हे तुम्हाला दाखवून देईन.
घाबरत नाही. अगं जा, तुला वाटेल ते कर.
जय भोले आदिमाया. आदिमाया.
वाघ गिरजा, अगं जा. वाघ गिरजे, तुला तुझी हार सहन करता आली नाही आणि स्वतः चूक केलीस आणि त्याच चुकीचं खापर त्या शुद्ध बुद्धीवरती तू फोडण्यासाठी तत्पर झालीस. नाही, तुला तुझी हार मान्य करता आली नाही, मग याच्या पुढं काय होतंय?
ओम नमः शिवाय.